नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. बर्फी आपण खूप प्रकारची बनवलेली आहे या अगोदर, पण आज आपण एक नवीन प्रकारची बर्फी करूया आणि ती बनणार आहे मक्याच्या पिठाने. त्याच्यासाठी इथे मी कढई गॅसवर ठेवलेला आहे स्लोवर गरम व्हायला. त्याच्यात एक टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तूप वितळल्यावर आपण ह्याच्यात एक कप भरून मकाईचं पीठ घालायचं आहे आणि एकदम स्लो गॅसवर आपल्याला हे पीठ चांगलं तुपात भाजून घ्यायचं आहे. सात मिनटं झाली आहेत मला पीठ भाजून. आता ह्याच्यात परत मी एक टेबलस्पून तूप घालत आहे आणि परत आपण एक तीन ते चार मिनटं पीठ असंच भाजून घेऊया. बघा छान पीठ आपलं भाजलं गेलेलं आहे, रंगही छान आलेला आहे. ह्याच्यात आता मी दोन टेबलस्पून घालत आहे सुका खोबऱ्याचा किस. तुम्ही बाजारात भेटणारे डेसिकेटेड कोकोनट घालू शकता. माझ्या घरात सुका नारळ होता तोच मी किसून घेतलेला आहे, वरचं त्याचा ब्राऊन कलर काढून. आता हे सर्व मिक्स झालं आहे. आता ह्याच्यात आपल्याला घालायची आहे साखर. तर मी पावणा कप साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तर साखर पण मिक्स चांगली झालेली आहे. हे आता इथे मी क्रश केलेले ड्रायफ्रूट घालत आहे. मी तीन बदाम आणि तीन काजू घेतलेले. तुम्ही तुमच्या हिशोबाने ड्रायफ्रूट घालू शकता. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. ह्याच्यात घालूया एक कप दूध. आता दूध आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं दूध शोषून घेत आहे. आता आपण ह्याच्यात घालूया एक कप पाणी. तुम्ही पाण्याऐवजी अजून एक कप दूध घालू शकता, पण मी दूध आणि पाणी मिक्स घातलेलं आहे. आता थोडं पाणी आता घालूया आणि परत आता आपण उरलेलं पाणी घालूया. पीठ चांगलं स्लो गॅसवर आपण शिजवून घेऊया. छान मस्त आपलं एकजीव झालेलं आहे सर्व मिश्रण. गॅस बंद करूया. इथे मी ट्रे घेतलेली आहे तूप आणि ग्रीस करून सर्व मिश्रण त्याच्यात आपण सेट करून घेऊया. तुम्ही कुठल्याही ड्रायफ्रूटने ह्याला सजवू शकता. मी ह्याच्यावर पिस्त्याचे काप घालणार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen याला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता हे सर्व सेट झालेली आहे. आपण दीड ते दोन तासासाठी मिठाई थंड व्हायला ठेवूया. बघा छान सेट झालेली आहे. दीड तास लागले मला मिठाई थंड करायला. आता आपण ही कट करून घेऊया. मग छान मस्त असे पीस होत आहे आणि ही मिठाई खायला इतकी मस्त टेस्टी लागते ना. तुम्ही अवश्य ही मिठाई बनवून बघा आणि मला कमेंट करून क-, सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि बघा एकदम छान आतपर्यंत एकदम शिजलेली आहे आणि एकदम दाणेदार झालेली आहे आपली मिठाई.